काही काही लोक कधी तुम्हाला ओळखत नव्हती ती देखील पायाला भिंगरी बांधल्यासारखं येत आहे, वाडी वस्तीवर जात आहे, घरोघरी जात आहे. मी जेवायला येतो, मी चहाला येतो, मी नाश्त्याला येतो, ह्याच्या आधी कधी त्यांना नाश्ता, जेवण, चहा आठवला नाही. अजून पण काही काही जण प्रचारात येतील, तुम्ही पण आश्चर्यचकित होऊन बघाल. ओळखतो, एकमेकांशी बोलतो, एकमेकांची भाषणं ऐकतो. तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा. आज मी एक वेगळी भूमिका घेऊन, मी एकटा नाही परंतु प्रफुल्ल पटेल, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ, त्यामध्ये दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे असे अनेक सहकारी, ऐंशी टक्केपेक्षा जास्त आमदार, आम्ही ही भूमिका स्वीकारली कारण आपले प्रश्न सुटावेत म्हणून. गेल्या काही वर्षामध्ये केंद्राचा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये निधी आलेला नाहीये. आजपर्यंत बारामती परिसरामध्ये जो निधी आला तो राज्य सरकारच्या मार्फत आला. आताच एकनाथराव देवेंद्रजी आमचं जे सरकार आहे त्यामार्फत आला, मागच्या सरकारच्या मार्फत आला, त्याच्यात पण मी एक घटक होतो आणि त्याच्यातनं माझ्या जिरायत भागाचा कायापालट होण्याच्या करता सिद्धेश्वर निंबोडीपासून इकडं वडाण्यापर्यंत, इकडं आंबी खुर्द बुद्रुक पासून तिकडं जायपत्रेवाडीपर्यंत, बिलारवाडीपर्यंत, तिकडं मुडाळे ढाकाळे तिकडं तिथपर्यंत, तिकडं चौधरवाडी, अशा पद्धतीनं मुरठी, मोढवं, मोराळवाडी ह्या सगळ्या भागामध्ये लोणी भापकर आपण काही ना काही प्रयत्न केले, परंतु जशा पद्धतीनं प्रश्न सुटायला पाहिजे होते तेवढ्या प्रकारे ते प्रश्न सुटलेले नाहीयेत. मित्रांनो, ही भावनिक निवडणूक नाहीये. आता इथं बसलेले, आज मी आलोय, माझ्याही सभेला आले, मी ज्यांच्या समोर आता लढतोय ते लोक आले तर तिथंही सभेला जातात. हे दोन डगरीवर कशा करता? आपल्यात एक पद्धत आहे, कुकू एकाच लावायचं असतं, फार सगळ्यांचं लावायच्या भानगडीमध्ये पडू नका. माझी आपल्याला नम्रतापूर्वक विनंती आहे. मी जे कालपर्यंत आमच्या बरोबर नव्हते त्यांच्या साक्षीनं, वासुदेवराव बाळासाहेब आणि सहकाऱ्यांच्या साक्षीनं सांगतो, शिवसंग्रामचे आमचे सहकारी आहेत त्यांच्या साक्षीनं सांगतो, सर्वांच्या साक्षीनं सांगतो. मित्रांनो, आज दुष्काळी परिस्थिती असताना काय समस्या आहे? काही काही लोक कधी तुम्हाला ओळखत नव्हती ती देखील पायाला भिंगरी बांधल्यासारखं येत आहे, वाडी वस्तीवर जात आहे, घरोघरी जात आहेत. मी जेवायला येतो, मी चहाला येतो, मी नाश्त्याला येतो, ह्याच्या आधी कधी त्यांना नाश्ता, जेवण, चहा आठवला नाही.
याच्या आधी काय माझ्या सुपा परगणा, काय माझ्या सिरसुफळ परिसर, काय माझा लोणी भापकर परिसर आणि बाकीच्या भागातल्या समस्या आहेत, ह्याच्याकडे कधी यांनी डुंकून पण बघितलं नाही. अजून पण काही काही जण प्रचारात येतील, तुम्ही पण आश्चर्यचकित होऊन बघाल. त्या संदर्भामध्ये माझा आपल्याला विनंती आहे की तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीचं भवितव्य हे त्या ठिकाणी डोळ्यासमोर आणा. त्याच्यामध्ये पानसरे काकांचा काळ गेला, चांदगुडे आबांचा काळ गेला, देवीदास कुंभार असेल, विलास खैरे असतील, अनेक जीवाभावाचे सहकारी आपल्यामध्ये आज राहिलेले नाहीये. आज इथं बबनराव आहेत, आज इथं बापूराव आहेत, बबनराव बोरकर साहेब आहेत, बापूराव चांदगुडे साहेब आहेत, इतर काही मान्यवर वडीलधारी आहेत. त्याच्या संदर्भातली नवी पण पिढी आहे. नवी पिढीनं आणि या सगळ्यांनी जरा ऐकून जरा, काय उगीच दुपारी डोकं तापायला लागला, एक तर उन्हाने तापलंय, तू जरा गप्प बस, माझं भाषण झाल्यानंतर मला भेट. डिपार्टमेंट त्याला सांगा जरा दोन गोष्टी समजून. मित्रांनो, यामध्ये साऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता सहकारी सांगत होते की आपला कालवा सल्लागार समितीमध्ये जनाई शिरसाई पुरंदरला जे पाणी दिलेलं आहे ते पाणी आता पिण्याकरता तरी देण्याची व्यवस्था त्या बाबतीमध्ये करा. मी पण तुमचा बत्तीस तेहतीस वर्ष आमदार म्हणून काम करतोय. मगाशी ज्ञानेश्वर कौल्यांनी काही उल्लेख केला, काही माझ्या सहकारी मित्रांनी इथं उपोषणाला देखील बसले, त्याबद्दलचे सगळं जे काही घडलं तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, मी पण विचार केला की बाबा आपण एवढं सगळं करतोय, शासनाचा करोडो रुपयाचा निधी आपण इथं आणून देतोय, परंतु तरी माझ्या सुपा परगणा आणि जिरायत भागातल्या माझ्या लोकांच्या चेहऱ्यावर मला हसू कायमचं ठेवता येत नाही. तिथं कधी ना कधी त्यांना त्रास सहन करावा लागतोय, त्यांची पिकं जळतायत, त्यांना त्या ठिकाणी प्रतिकूल परिस्थितीमध्ये लढावं लागतंय. हे कुठंतरी थांबलं पाहिजे. मध्ये सासवडची सभा आमचे एकनाथराव शिंदे मी घेतलेली तुम्हाला माहिती आहे, विजयराव शिवतारे यांनी काही भूमिका घेतली होती, परंतु ते का मागे गेले? विकास कामावर मागे गेले. ते म्हणले की माझे हे हे प्रश्न तुम्ही सोडवा. देवेंद्रजी पण होते, आम्ही वर्षा बंगल्यावर बसलो होतो, ते सोडवल्यानंतर माझं काही त्या ठिकाणी म्हणणं नाही. आणि अशा पद्धतीने आम्ही चर्चा केली आणि त्या दिवशी तिथं गुंजवणीचं पाणी असेल, नाझऱ्यामध्ये काही पाणी सोडण्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, माझं वीर धरणाचं ओव्हरफ्लोचं पाणी दरवर्षी पाच वीर धरणं भरतील एवढं नंतर नीरा नदीवरून माझ्या नीरा नरसिंहपूरला आणि तिथून चंद्रभागेतनं पार कर्नाटकामध्ये जातं.
त्याच्यामध्ये आम्ही नवीन अभ्यास केला. ह्याच्या पाठीमागे तशा मोटारी नव्हत्या. तुमच्या माझ्या घरी तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, दहा हॉर्सपॉवर, पंधरा हॉर्सपॉवर, साडेबारा हॉर्सपॉवर, वीस हॉर्सपॉवर, पन्नास हॉर्सपॉवर अशा मोटारीची सवय. मित्रांनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्ही म्हणाल आज दुपारी अजित पवारला काय झालंय. एक लाख हॉर्सपॉवरच्या मोटारी तेलंगणामध्ये बसवल्या, एक लाख हॉर्सपॉवरच्या. आणि अशा पद्धतीनं ज्या भागामध्ये पाणी नव्हतं त्या भागामध्ये पाणी नेलं गेलं. ते तिथले मुख्यमंत्री पराभूत झाले, त्यांचं सरकार आलं नाही, परंतु त्यांनी पाणी नेलं. मध्ये ते बघा सगळेजण त्या पक्षामध्ये जायला लागलेले होते, परंतु त्यांचाच पक्ष हरल्यावर सगळे थांबले आणि पुन्हा सगळे वळले. मित्रांनो, आता आपल्या वीर धरणातनं ओव्हरफ्लोचं पाणी जे नीरा नदीमध्ये जात आहे तिथं मोठा पंप टाकून पाणी आपल्या पुरंदर आणि बारामती तालुक्यामध्ये आणायचंय. आणि ते आणत असताना ते फक्त दीड महिनाच पाणी मिळतंय. त्या दीड महिन्यातच सगळं इथं मोठ्या प्रमाणावर, मग ते नाझरा असेल किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारचे तलाव असतील, मग माझा तरडोलीचा असेल, माझा वाकीचा असेल, माझा सुप्याचा असेल, माझा बोरकरवाडीचा असेल, सगळे तलाव, मी नावं घेत बसत नाही, वडाण्याचा असेल, त्या तलावामध्ये पाणी टाकण्याच्या करता आपल्याला निश्चितपणे त्या कामाला लोकांना लावलेलं आहे.